श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता बऱ्याच सेवेकरांनी श्री गुरुचरित्र हे वाचन केलं असेल, परंतु हे गुरुचरित्र तुम्ही वाचन केलं पण तरी पण काही जणांना त्याचा अनुभव आला नाही किंवा काही जणांना त्याचं परिणाम जाणवलं नाही. तर काय करायचं मग आता, का असं झालं? तर चला तर तेच मग आपण पाहूया. गुरुचरित्र हे केवळ धार्मिक पुस्तक नसून ते एक जीवनमार्ग आहे. या ग्रंथाचे वाचन करताना अनेक भाविकांना विविध अनुभव हे येत असतात, तर काहींना त्याचे अनुभव लगेच येतसुद्धा नसतात. काही वाचकांना लगेच सकारात्मक परिणाम जाणवतात, तर काहींना गुरुचरित्र वाचताना पण परिणाम जाणवत नाही. मग आता काय करायचं? काहीला अनुभव लगेच येतात पण आम्हाला येत नाहीत, मग आता काय करायचं? तर तुमच्या मनातसुद्धा असाच प्रश्न पडला असेल की आता आम्ही काय करावं. तर चला तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. गुरुचरित्र हे श्री दत्तात्रय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं चरित्र आहे. यात त्यांच्या लीला, उपदेश आणि भक्ताला अनुभवाचं वर्णन केलेलं आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. या ग्रंथाचं वाचन केल्याने आध्यात्मिक उन्नती होते आणि मानसिक शांती मिळते आणि सांसारिक अडचणीवर मात करण्याची शक्ती प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. श्री गुरुचरित्राच्या पठणाने सकारात्मक परिणाम प्राप्त होतो यात शंका मात्र नाही. मात्र परिणाम म्हणजे काय ते आधी समजून घेणे खूप आवश्यक आहे. केवळ तात्पुरत्या इच्छा पूर्ण होणे म्हणजे परिणाम नव्हे. गुरुचरित्र आपल्याला जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देतो आणि आंतरिक बदलांना प्रोत्साहनही देत असतो, हे तुम्हाला समजून घेणे महत्त्वाचं आहे. अनेकदा आपण गुरुचरित्राचं वाचन विशिष्ट अपेक्षा ठेवून करतो. नोकरी मिळावी, आरोग्य सुधारावे, आर्थिक समस्या दूर व्हावेत इत्यासाठी ठेवतो, पण अपेक्षा पूर्ण न झाल्यास आपण निराश होतो आणि परिणाम जाणवत नाही अशी आपण भावना बळावतो. येथेच आपण चुकतो. गुरुचरित्राचं वाचन हे केवळ कर्मकांड नाही, तर ती एक साधना आहे. ज्याप्रमाणे एखादे बीज पेरल्यानंतर लगेच फळ मिळत नाही, त्याला योग्य माती, पाणी आणि सूर्यप्रकाश लागतो, त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्राचं फळ मिळण्यासाठी योग्य दृष्टिकोन आणि सातत्य आवश्यक आहे. वाचण्याची पद्धत देखील महत्त्वाची आहे. केवळ पोपटपंची केल्याने किंवा केवळ पारायणाची संख्या वाढल्याने अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. श्रद्धा, एकाग्रता आणि समर्पण हे वाचनाचे आधारस्तंभ आहेत. वाचन करताना प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेणे, त्यातील शिकवण आत्मसात करण्याचा प्रयत्न करणे. गुरुचरित्रात अनेक ठिकाणी कर्म, भक्ती आणि ज्ञान या तिन्ही मार्गाचा संगम दिसतो. केवळ भक्तीने ओथंबून वाचन करण्याऐवजी त्यातील कर्म आणि ज्ञानाचे भाग देखील समजून घेणे आवश्यक आहे.
तर आपल्याला आता काय बदल करायचा आहे तर ते आपण पाहूया. गुरुचरित्राचे खरे परिणाम हे बाह्य नसून आंतरिक असतात. जेव्हा आपण नियमितपणे आणि भावपूर्वक गुरुचरित्राचं वाचन करतो तेव्हा आपल्या विचारसरणीत बदल होतो. मन शांत होते, नकारात्मक विचार कमी होतात, सहनशीलता वाढते आणि परिस्थितीकडे अघ अधिक सकारात्मकतेने पाहण्याचा दृष्टिकोन वाढतो. हे बदल कदा कदाचित लगेच जाणवणार नाहीत, पण ते हळूहळू आपल्याला नक्कीच जाणवतील. उदाहरण सांगायचं झालं तर एखादी व्यक्ती सतत चिंतेत आणि तणावात असेल आणि गुरुचरित्र वाचायला लागल्यावर तिला मनाची शांती अनुभवता आली तर तो एक मोठा परिणाम निश्चित जाणवा. कदाचित तिच्या सांसारिक समस्या लगेच सुटणार नाहीत, पण त्या समस्यांना सामोरे जाण्याची तिची क्षमता निश्चित वाढेल. ही क्षमता म्हणजे गुरुचरित्राचा परिणाम आहे. तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे. गुरुचरित्रात अनेक ठिकाणी कर्म आणि पुरुषार्थाचे महत्त्व सांगितले आहे. केवळ गुरुचरित्र वाचून चमत्कार होतील अशी अपेक्षा करणं चुकीचे आहे. श्री दत्तात्रयाने आपल्या अवतार कार्यात नेहमीच कर्म आणि ज्ञान यांना महत्त्व दिले आहे. आपल्या हातात असलेले कार्य प्रामाणिकपणे करणे आणि त्यासाठी योग्य प्रयत्न करणे आवश्यक आहेत. गुरुचरित्राचं वाचन आपल्याला योग्य कर्म करण्याची प्रेरणा देते आणि योग्य दिशासुद्धा दाखवत असते. जर एखादी व्यक्ती नोकरीसाठी गुरुचरित्र वाचत असेल तर तिने केवळ वाचन न करता नोकरी शोधण्यासाठी प्रयत्न करणे सुद्धा आवश्यक आहे. उदाहरण, मुलाखती देणे, कौशल्य विकसित करणे देखील सुद्धा पाहिजे. गुरुचरित्र हे आपल्याला हे प्रयत्न करण्याची मानसिक बळ आणि सकारात्मकता देत असते, त्यामुळं तुम्ही ते सुद्धा लक्षात ठेवा. गुरुचरित्राचं वाचन म्हणजे केवळ एक पुस्तक वाचणे नव्हे, तर गुरुतत्वाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणं होय. श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी दिलेले उपदेश, त्यांचे लीला यातूनच आपल्याला काय शिकायला मिळते याचा विचार करणे आवश्यक आहे. त्यांच्यावरील श्रद्धा वाढवणे, त्यांच्या आज्ञेचे पालन करण्याचा प्रयत्न करणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण गुरुतत्वाशी अधिक जोडलो जातो तेव्हा आपल्याला त्याच्या कृपेचा अनुभव नक्कीच येतो. हा अनुभव केवळ भौतिक स्वरूपात असेल असे नाही, तर तो मानसिक आणि आध्यात्मिक स्वरूपात सुद्धा असू शकतो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. परिणाम जाणवत नाहीत असे वाटत असतानाही आपली श्रद्धा कायम ठेवणे हे महत्त्वाचं आहे. अनेकदा चांगल्या गोष्टी घडायला वेळ लागतो. संयम हा प्रत्येक साधनेचा अविभाज्य भाग आहे. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी पेरणीनंतर लगेच कापणीची अपेक्षा करत नाही, त्याला योग्य वेळ येईपर्यंत तो वाट पाहत असतो. त्याचप्रमाणे गुरुचरित्राचे परिणाम दिसण्यासाठी संयम आवश्यक आहे. कधीकधी आपल्या अपेक्षेपेक्षा वेगळ्या स्वरूपात परिणाम दिसून येतात, ते आपल्या अधिक चांगले सुद्धा असू शकतात. गुरुचरित्रात सेवा आणि परोपकाराचा महत्त्व वेळोवेळी सांगितले आहे.
जेव्हा आपण इतरांना मदत करतो तेव्हा आपल्यातील नकारात्मकता कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. हे देखील गुरुचरित्राच्या वाचनाचा एक भाग असू शकतो. केवळ स्वतःसाठी वाचन करण्याऐवजी आपल्या ज्ञानाचा उपयोग इतरांना कसा होईल याचा विचार करणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपले मन विशाल होते आणि आपल्याला अधिक आनंद मिळतो, जो एक मोठा आध्यात्मिक परिणाम आहे. तर दैनंदिन जीवनात गुरुचरित्राची शिकवण कशी ते पाहूया. गुरुचरित्राचे वाचन केवळ विशिष्ट वेळेपुरते मर्यादित न ठेवता त्यातील शिकवण आपल्या दैनंदिन जीवनात अंगीकारणं खूप महत्त्वाचं आहे. उदाहरण, गुरुचरित्रात क्षमाशीलतेचे महत्त्व सांगितले असेल तर आपण आपल्या दैनंदिन जीवनात क्षमा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सेवाभावाबद्दल शिकले पाहिजे. इतरांना मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा आपण गुरुचरित्रातील मूल्याला आपल्या जीवनाचा भाग बनवतो तेव्हा त्याचे खरे परिणाम हे दिसून येतात. तर ह्याच्यावरून काय शिकायचं, तर गुरुचरित्र वाचन चालू असतानाही परिणाम जाणवत नसतील तर त्यामध्ये त्यामागे अनेक कारणे असू शकतात. अपेक्षाचे ओझे, वाचनाची चुकीची पद्धत, कर्म आणि पुरुषार्थाची अपेक्षा, संयमाचा अभाव आणि आंतरिक बदलाकडे दुर्लक्ष करणे ही सुद्धा कारणे आहेत. आणि यावर उपाय म्हणजे गुरुचरित्राकडे केवळ इच्छापूर्ती माध्यम म्हणून न पाहता ते एक केवळ जीवनमार्ग म्हणून स्वीकारणे, श्रद्धेने, एकाग्रतेने आणि समर्पणाने वाचन करणे, त्यातील शिकवण दैनंदिन जीवनात अंगीकारणे आणि संयम ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरुचरित्राचे खरे परिणाम हे आपल्या आंतरिक शांततेत, सकारात्मक दृष्टिकोनात आणि जीवनाकडे पाहण्याच्या बदललेल्या पद्धतीत असतात. गुरुचरित्राचे खरे परिणाम हे आपल्या आंतरिक शांततेत, सकारात्मक दृष्टिकोनात आणि जीवनाकडे पाहण्याच्या बदललेल्या पद्धतीत असतात. हे बदल कदाचित लगेच जाणवणार नाहीत, पण ते निश्चितपणे आपल्याला एक उत्तम आणि समाधानी जीवन जगण्यासाठी मदत करतील. गुरुचरित्र हे एक अमूल्य रत्न आहे आणि त्याचे खरे मूल्य तेव्हाच कळते जेव्हा आपण ते केवळ वाचत नाहीत तर ते जगतो. तुमच्या गुरुचरित्र वाचन प्रवासाला या दृष्टिकोनातून पाहिल्यास तुम्हाला निश्चितच नवीन अनुभव येतील आणि त्याचे सकारात्मक परिणामसुद्धा जाणवतील. त्यामुळं तुम्ही गुरुचरित्र वाचन करत असाल तर तुम्हाला कळलंच असेल, गुरुचरित्र वाचन करताना पूर्ण श्रद्धा आणि निष्ठेने ते वाचन करायचं आहे आणि पोपटपंची न करता पूर्ण श्री गुरुवर, श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजावर विश्वास ठेवून ते तुम्हाला वाचन करायचं आहे. बघा, तुम्हाला त्याचे परिणाम नक्कीच जाणवतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.